नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तुम्हाला आजच्या कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा. पूजा, हाय. पूजाचं तोंड बघा कसे दिसायला लागले. आजारी आहे पूजा, पोरं बी आजारी आहेत आणि सगळीच म्हणजे घरभरच आजारी आहे. मी पण आजारी आहे. हा, सुरुवात मी केली ती बरं का आता 2-4 दिवसापूर्वी. पुन्हा माझ्या पाठोपाठ दर्शन आजारी पडला, पुन्हा पूजा आजारी पडली, पुन्हा यश पण आजारी पडला. आज सगळेच गेलतो आम्ही दवाखान्यामध्ये, गोळ्या औषधं घेतले त्या सगळ्यांनी. पोरं आले ते तळावर आज 2 दिवसातनं, पण पूजाला अजून हाय दुखणं. पूजा बघू तोंड सुकून सुकून गेली बिचारी. मालकीन माझी आजारी पडली. हा ये होय ग.
होय.
नवरत्न संपले की दुखूनच महागा लागलं हाय का नाही? उपासना झालं काय का तसं? तुला नाही ना काय तसं झालं? मग तू कशाने आजारी पडली? हा, बोलावी नाही तुला, घसा बसला एकदम. आणि पोरं पण आजारी आहे ते बघा. यश दर्शन बरं वाटतंय का तुम्हाला आता?
हो.
हा ये दर्शू इकडं. मग आपला दर्शू बी आजारी पडला होता. काय होत होतं दादाला माझ्या? काय होत होतं? हा,
पायाचं गुळ दुखत होत.
अजून अजून काय होत होतं?
डोकं दुखत होत.
अजून?
सर्दी येत होती.
अजून?
खोकला येत होता.
अजून ताप आलता?
हा.
आहे का नाही?
हा.
आजारी पडलं होतं बाळा. आज बरं वाटतंय ना? चांगलं चांगलं.
खाल्ल्या होत्या म्हणून.
हां, औषधं खाताही असती चांगली व्यवस्थित. आणि आज दवाखान्यात नेलतं, त्याचं रक्त चेक केलंय आणि डॉक्टरने काय सांगितलंय तुला? औषधं खायची टायमाला सांगितले का नाही?
हा.
त्याच्या पिशी कमी झाल्या त्या दर्शनच्या.
मला हिथं सुई बसली.
आणि रक्त काढून घेतलं, रक्त चेक केलं आहे का नाही? पिशी कमी झाल्या त्या. उचीड तापाची साथ चालू आहे बरं का मंडळी. मुलांकडे लक्ष द्या, कारण नाही साथच आहे आता. लक्ष जरी दिलं आणि काय जरी झालं तर एवढंच की पाणी उकळून प्यायचं, याची मेहनत घ्यायची. दादा तुला काय होतं रे बाळा?
मला
हम्म?
मला ताप येत आता.
बरं वाटतं का आता तुला पण?
हा.
चांगला दणदणीत.
हा.
यश पण बरं आहे आता, त्याने बी औषधं वगैरे खातो व्यवस्थित टाइम.
लय कडव्या गोळ्या दिल्या तर मला नाही त्या दिल्या.
तरी पण खाता ती, माहिती आहे का, कडू असल्या तरी. ती लय टॅलेंटेड आहे पोरग. नाहीतर मग डॉक्टर म्हणलं औषध जर नाही ती पोरानं खाल्ली तर सलाईन लावावं लागतील, हातात सुया खुपसाव्या लागतील असं सांगितलं डॉक्टरने.
असं सांगितलं. आता जेवण करून औषध एकदा खावा. हां.
मग पुन्हा सकाळ.
परीक्षा जवळ आली या, माहिती आहे का? 8 तारखेला परीक्षा चालू व्हायची आता परवा दिवशी.
हा, मला माहिती.
आहे ना माहिती? तयारी?
टीचरने मला सांगितलं होतं.
तारखेला ती यायचंय की ती स्पायडरमॅनच.
काय? ते खेळायचं जाऊ दे र, पण परीक्षेचं आहे का तयारी तुमची?
हा.
मग आहे. पुन्हा पेपर झाल्यावर मग अजून 10 दिवसांनी दिवाळीच्या सुट्ट्या लागायच्या त्या.
10 दिवस?
हां.
10 दिवस नाही, 15 दिवस असत.
15 दिवसांनी असतील, आहे का नाही?
हा.
मला वाटते 15 तारखेच्या पुढं सुट्ट्या लागतील तुम्हाला, आहे का नाही? कारण 20 तारखेपासून दिवाळी चालू होती या, आहे का नाही?
15 झाल्यावर.
म्हणजे अजून 10 दिवसांनी बरोबर आहे की मग सुट्ट्या लागते त्या 10 दिवसांनी.
16.
हां, आज किती तारीख आहे? सोमवार 6 तारीख. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15ला सुट्ट्या लागणार.
पुन्हा 15च्या पुन्हा सुट्ट्या.
17, 18, 19. हां, बरोबर आहे. म्हणजे अजून 10-11 दिवसात सुट्ट्याच लागते त्या शाळेला.
आणि ती किती सुट्ट्या?
15 दिवस येते की सुट्ट्या तुम्हाला?
15 दिवस सुट्ट्या.
15 दिवस असते ते. मग हवा फटाकड्या आणि हे उडवायच्या.
एक दोन तीन चार पाच सहा. रोज रात्री फटाकडे.
हो. अजून काय तुला काय नाही सर दिवाळीत काय नाही उडवायला? दर्शन तुला सांग की काय नाही उडवायला?
काय आणायचंय?
ती मोठी काडी पेटीचं डबड, ती काडी नसती वय, ती डबड्याच्या बाहेर असत का नाही?
हां.
त्याला ती जाळ लावायचं आणि खाली फेकायचं, मग उडताय त्याच्यातनं दूर निघून ती.
हां, तसलं दुराडी काडी होय.
हा.
अजून?
अजून लवंगी फटाकड्याचं 10 बॉक्स.
ओ.
10 बास का?
हा.
ओ गोयो. आणि दादा तुला?
आणि रॉकेट.
मला ती रॉकेट आहे का, रॉकेटची छोटी पिशवी आणि ती नसतं होय झाड आणि भुईचका, त्याचा 10 बॉक्स.
हां हां. होय, लोक लई शॉपिंग जोरात आहे तुमची. सुटी वाजवून ये तुला
का?
नसती वाजवायची. हा तर मंडळी, पावसाळा सगळीकडला गेलाय, पण आमच्याकडं पावसाळा चालू झालाय आताशी.
मला पाहिजे.
3 दिवस झालं आमच्याकडं.
मी मग
म्हणजे आजारी कशामुळं पडायचं आहे बरं का?
थांब, मला एकदा अरे 2 मिनिटं झोपला.
कशामुळं आजारी पडलो ऐका की दादा, दिवसभर ऊन, संध्याकाळी चांदणं असतंय 10 वाजूस तर
हा.
त्यांना म्हणजे.
11-12 चांदण्या, आणि 11-12च्या पुढं पाऊस येतोय धो धो धो. 4 दिवस झालं कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे.
पुन्हा चला बंदच होत नाही.
लय पाऊस येतोय. पहाटे उघडतून सकाळ थंड वाजते. 3 ऋतू संघच येते ते, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. त्याच्यामुळं वातावरण बदललंय आणि दुखणी आले ती या तसे. असं म्हणजे आम्हालाच नाही तर दवाखान्यात तर काल एवढी गर्दी होती का नाही, आज पण लय गर्दी, दवाखाना भरलाय तर सगळं वातावरणच खराब आहे सगळं. तरी पण दर्शन स्ट्रॉंग असल्यामुळं दर्शनला काही नाही, लगेच नीट झाला दर्शन, आहे का नाही रे?
लगेच गोळ्या खाल्ल्या म्हणून मी पण.
औषधं गोळ्या खात आहे टायमाला आणि परीक्षा चालू होणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी लगेच नीट झाला आहे का नाही?
परीक्षा चालू व्हायची म्हणून.
मग काय चाललंय अजून? काय नाही दर्शन?
काय नाही.
हा, निवांत. काय आपल्या फॅमिलीला बोल की काय दिवाळीचं हे काय एन्जॉय वगैरे तयारी झाली का म्हणावं दिवाळीची? हा, बोल गेला, काय बोलच नाही तू तर. हा, लाजतो काय? बरं बरं, चालतंय मंडळी, काळजी घ्या बरं का सगळेजण. आजारपणाची साथ चालू आहे. पूजाचं चालू आहे स्वयंपाक बनवायला. आता तिचा स्वयंपाक झाला की सोमवार सोडायचा आहे. बघूया आपण तिनं सोमवार सोडायला काय काय बनवलंय ती. मग या सगळ्यांनी जेवायला. तर पूजानं जेवणासाठी काय काय बनवलंय आपण बघूया आता.
मी बोल.
काय काय बनवलंय पूजा?
डाळ, चपात्या, पापड.
दर्शवा, बोल की.
सकाळचं काय वरण भात केलेला आहे रे?
हां, सकाळचं वरण भात आहे.
काय केलं ते, काय स्टॉप
आज मला खायची होती मटकीची डाळ.
डिलीट करायला
म्हणजे डाळ, कांदा, चपाती आणि पापड केले तर जेवायला. एवढं काय जेवायची इच्छा नव्हती तरी पण दिवसभर उपवास होता, त्याच्यामुळं जेवावं म्हणलं उईस उईस आहे का ना दादा?
उपवास.
दादा, तू जेवणार आहे का? हा, बस की मांडी घालून मग. दर्श, बोला आपल्या मंडळीला जेवायला.
जेवाय.
हाय फॅमिली, जेवायला या. दादा, बोलव.
या फॅमिली जेवायला.
पूजा, बोलव जेवायला.
या जेवायला.
आम्ही पापड आणि चपाती आणि नाही, सकाळचं वरण भात आणि डाळ कांदा.
वरण भात.
वा, मस्त जकास बेत आहे बरं का. चला मग मंडळी, आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करून घ्या. बाय.